नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांची मोठी निराशा, जुनी पेन्शन योजनाबाबत संसदेत लेखी उत्तराने कर्मचाऱ्यांना मोठा धक्का. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही सरकारी कर्मचाऱ्यांची मोठी निराशा काय आहे व जुनी पेन्शन योजनाबाबत संसदेत लेखी उत्तराने कर्मचाऱ्यांना मोठा धक्का का बसलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांची मोठी निराशा, जुनी पेन्शन योजनाबाबत संसदेत लेखी उत्तराने कर्मचाऱ्यांना मोठा धक्का. बघा, old pension scheme Praniti Shinde questions. बघा, सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या काँग्रेसच्या महिला खासदार श्रीमती प्रणिती शिंदे यांनी काल म्हणजे परवा एकूणच दिनांक 22 जुलै रोजी 22 जुलै 2024 रोजी लोकसभेत सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. बघा, 22 जुलैला आपल्या सोलापूरच्या खासदार श्रीमती प्रणिती शिंदे यांनी 22 जुलै रोजी लोकसभेमध्ये सरकारी जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नावर संसदेमध्ये लेखी उत्तर देण्यात आले. या उत्तराने सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा धक्काच बसला आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पहा. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन मिळावी या मागणीकरिता बऱ्याच दिवसांपासून अनेक आंदोलने, मोर्चे देखील काढण्यात आले आहेत. यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करू असे आश्वासन देखील देण्यात आले असून याबाबत विधानसभेत निर्णय देखील घेण्यात आला आहे. परंतु याबाबत अधिकृत अधिसूचना, शासन निर्णय निर्गमित झालेले नाही. तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत देखील जुनी पेन्शन योजनेचा मुद्दा या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे. जुनी पेन्शनच्या मागणीकरिता केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून वारंवार आंदोलने, मोर्चे तसेच केंद्र सरकारला वारंवार निवेदन दिले आहे. याबाबत केंद्र सरकारकडून कोणत्या प्रकारची कारवाई करण्यात येत आहे पुन्हा प्रश्नचिन्ह, किंवा केंद्र सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू कधी होईल पुन्हा प्रश्नचिन्ह. याबाबत सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रणिती शिंदे हे संसदेत प्रश्न उपस्थित केला असता केंद्र सरकारकडून याबाबत केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा हे सरकारचा कोणताही विचार नसल्याचे केंद्र सरकारकडून लेखी स्पष्टीकरण देण्यात आले.
या लेखी उत्तरामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून येत आहे. यामुळे बऱ्याच दिवसांपासून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांकडून होत असलेल्या मागणीला अखेर केंद्र सरकारने पूर्णविराम दिला आहे. सरकारकडून निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवरच पेन्शनबाबत समिती गठीत करणे, अहवाल मागवणे अशा प्रकारचे काम केले जाते, परंतु प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली जात नसल्याचे यावरून या ठिकाणी दिसून येते. यामुळेच केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजना मागणीकरिता पुन्हा एकदा आंदोलन, मोर्चे काढण्याचे संकेत सरकारला दिले आहे आणि देशातील सरकारी कर्मचारी पुन्हा एकदा दिल्ली येथे महामोर्चा काढणार असल्याचे संघटनेमार्फत माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ह्या सरकारी कर्मचाऱ्यांची मोठी निराशा, जुनी पेन्शन योजनेबाबत संसदेत लेखी उत्तराने कर्मचाऱ्यांना मोठा धक्का दिलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.